तर फायनली मित्रांनो, स्टॅपलर वगैरे लावून मंडप एकदम पद्धतशीर तयार झालेला आपलं. तुम्ही बघू शकता, खूप मेहनत लागली ह्याला बनवायला. परफेक्ट याची फिनिशिंग वगैरे, दत्त इकडे दाखव. परफेक्ट याची फिनिशिंग वगैरे सगळी बरोबर बसली पाहिजे. वरती जे झालं रे ते पण छान पद्धतीने बसलं पाहिजे. आणि एंट्रन्सचं जे अं, तोंड आहे मंडपाचं, ते पण बरोबर आलं पाहिजे. ठीक आहे, तर ते बरोबर सगळं बसावं लागतं. अजून पण थोडं बाकी आहे. इथे पण सगळं कोपरा कोपऱ्याला मस्त छान पद्धतीने लावलेलं आहे मी. हे सगळं लावलं एकदा. आणि बॅक साईडचं पण तुम्ही कव्हर करू शकतो. आता इथे या खालच्या साईडला ना पाट वगैरे बसायची ही जागा आहे. इथं ऑरेंज कलरचा कपडा आणलेला आहे मी. तर तो ऑरेंज कलरचा कपडा आपण अं, गणपती आणायच्या दहा मिनिटं अगोदर लावणार आहे, पूर्ण सेट करणार आहे. कारण त्याच्या हिशोबाने मग पाट वगैरे पण त्याच्यावरती बसला पाहिजे ना बरोबर. मग त्या पाटाचं माप वगैरे सगळं त्याला बरोबर आपल्याला सेट करता येईल असं. तर हे बघा मित्रांनो, गणपतीची तयारी जशी जेंट्स लोकांची असते, मंडप वगैरे बनवाय ब- बनवण्याची, मंडप तयार करायची, मंडप एकदम असं छान पद्धतीने अ, सजवायची, तशी ज्या लेडीजची बघा एका कोपऱ्यामध्ये असतात बसलेल्या, काय काम वगैरे काय सगळं फक्त स्वयंपाकाचं काम करणार आणि दुसऱ्याला कशालाच हातभार लावणार नाही. त्यांना लायटिंगचं काय माहीत नाही, त्यांना काय खेळायचं माहीत नाही, सगळं आम्ही जेंट्स लोकांनीच करायचं. या बसल्यात एकदम कोपऱ्यामध्ये. रात्र झाली तोपर्यंत यांच्या मेहंदीच काय संपत नाही. तुमच्या घरी पण असंच काहीतरी राडा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यांना चहा पण आम्ही स्वतःच बनवून दिलेला आहे. बघा कसे हसते बघा, हे बघा बघा, चहा प्यायले नाही, असे डेकूर पण डेकूर पण दिला नाही मित्रांनो हिनी. डेकर देतो ना आपण अ, असं करून, ते सुद्धा दिला नाही. परत बसले दुसरा हात घेऊन. ती जी मेहंदी काढणारी मुलगी आहे ना, ते बघा, तिला पण झोप आली. ती बोलती क्या भैया मेरे को नींद आ रहा है. तर तिला मी बोललो ठीक है, अभी गणपती आहे ना, तो थोडा समज केले. फायनली मित्रांनो, आपली लाइटिंग पण लागलेली आहे. मंडप एकदम छान असं दिसतंय. पाट पण इथे ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता फक्त सकाळी आपल्याला बाप्पांना आणायला जायचंय. तर आता वाजलेले एक दीड वाजलेले, खूप उशीर झाला डेकोरेशन संपेपर्यंत. आणि लायटिंग वगैरे लावली. आता एक फोकस अजून बाकी आहे, तो पण लावून घेणार आहे मी. पण आता माझी काही हिंमत होत नाही, कारण सकाळपासून मी कामाला पण जाऊन आलो आणि लायटिंग वगैरे सगळं केलं, पूर्ण हे सगळं रेडी केलं, फुलं वगैरे लावले. स्टॅपलर दाबून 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 माझा हात एवढं खूप दुखायला लागला. तर नेक्स्ट ब्लॉग आपण कंटिन्यू करूया थोड्याच वेळात.
तर आहे सकाळ झालेली आणि आता सगळ्यांनी आंघोळ वगैरे सगळं करून एकदम मस्तपैकी तयार झाले आम्ही सगळे. आणि आता निघतो आपण गणपती आणायला. आता पुढचा व्लॉग तिकडे कंटिन्यू करूया. तर आपण आलेलो आहेत गणपती बाप्पाला घ्यायला. मंडपाच्या बाहेर मी थांबलेलो आहे. सगळी लाईन लागलेली आहे इथे, कारण की नंबर वाईज सगळे आपापल्या मूर्ती घेणार आहेत. तर मी पण नंबर लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, गर्दी भरपूर आहे. तीन रांगा लावलेल्या आहेत अशा. तर पहिल्या लाईनलाच मी उभा झालेलो आहे. दत्ता व्हिडिओ शूट वगैरे करतोय आणि मुलांना मी गाडीजवळ उभा केलेला आहे. तर भरपूर नंबरानंतर आपला सुद्धा नंबर आलेला आहे. आता आपण सगळे तयारी करत आहोत गणपती बाप्पाला झाकायचं वगैरे. मी कपडा वगैरे मस्तपैकी घेऊन आलेलो त्यांच्या तोंडावरती झाकायला आणि पावती मी ताईंच्या हातात दिलेली आहे. तर आपला मूर्ती घेऊन आलेली आहे बघा. आता करूया तयारी बाप्पाला घरी घेऊन जायची.
हा म्हणा आता.
थोडं पुढे का ना, मी गाडीवर जातो. मी तू बसणारच ना?
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
साईडला
मोरया
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. हा हा.
गाडी लेकून घे.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाच आगमन झालेलं आहे आणि आता आरतीची तयारी पटापट करूया.